नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक राज्यातील बी एम एस कॉलेजच्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर येतो व महाराष्ट्रामध्ये बी एम एस मिळण्याची शक्यता कमी असते, असे विद्यार्थी कर्नाटक त्यासोबतच मध्य प्रदेश या राज्यामध्ये बी एम एस करण्यासाठी इच्छुक असतात. तर ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षी कर्नाटक राज्यामध्ये बी एम एस करायचं आहे त्यांच्या अनुषंगाने हा फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. जर आपण कर्नाटक राज्यातील बी एम एस कॉलेजची संख्या पाहिली तर कर्नाटक राज्यामध्ये जवळजवळ बी एम एसचे कॉलेज आहेत. यापैकी कोणते टॉप कॉलेज आहेत, त्यासोबतच या कॉलेजचं फी स्ट्रक्चर काय आहे, त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेस त्यासोबतच आउट ऑफ स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी पेड काउन्सिलिंग प्रोग्राम जॉईन करू शकतात. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर आता आपण बोलूया टॉप प्रायव्हेट बी एम एस कॉलेजबद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिलं जे कॉलेज आहे त्या कॉलेजचं नाव आहे S D M Ayurvedic Medical College. या कॉलेजची जर आपण वार्षिक फीस पाहिली तर वार्षिक fees two point five to three lakh per year या दरम्यान आहे. त्यानंतर दोन नंबरचं जे कॉलेज आहे त्या कॉलेजचं नाव आहे श्री श्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. या कॉलेजची देखील वार्षिक फी अराउंड दोन ते तीन लाख पर इयर या दरम्यानच असणार आहे. त्यानंतर जर आपण तीन नंबरचं कॉलेज पाहिलं तर या कॉलेजचं नाव आहे K L E Ayurvedic Medical College. या कॉलेजची देखील वार्षिक फी दोन ते तीन लाख पर इयर या दरम्यान असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला कॉलेज सांगत आहे त्या मॅक्झिमम कॉलेजची जी फीस आहे ती दोन ते तीन लाख पर इयर या दरम्यानच असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना कर्नाटक या स्टेटमध्ये बी एम एस करिता ॲडमिशन घ्यायचं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्या. त्यानंतर जर आपण पुढील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पाहिलं तर या कॉलेजचं नाव आहे ए ए एम सी. या कॉलेजची देखील वार्षिक फी मी सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन लाख पर इयर या दरम्यानच असणार आहे. पाच नंबरचं जर आपण कॉलेज पाहिलं तर या कॉलेजचं नाव आहे राजा राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. या कॉलेजचा कॅम्पस तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल. या कॉलेजची देखील वार्षिक फी दोन ते तीन लाख पर इयर यामध्येच आहे. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेज पाहिलं तर या कॉलेजचं नाव आहे बी एम कांकणवाडी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. त्यानंतर अश्विनी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व हिल साईड आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. अशा प्रकारे हे कर्नाटक राज्यातील टॉपचे बी एम एस कॉलेज आहेत.